या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. नवरात्राचा पाचवा दिवस हा नवदुर्गेचे पाचवे रूप स्कंदमाता देवीचा असतो. स्कंदमाता देवी ही कार्तिकेयाची आई असल्यामुळे तिचे नाव स्कंदमाता असे पडले आहे. तिचे मूळ नाव पार्वती, गौरी असे देखील आहे. तारकासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी कार्तिकेयांचा जन्म झाला आणि देवी स्कंदमाता म्हणून ओळखली जाऊ लागली. नवदुर्गेचे स्कंदमाता हे रूप ममता, वात्सल्य यांचे प्रतीक आहे आणि स्कंदमाता देवीची मनोभावे पूजा केल्यास, तिला मनोभावे प्रार्थना केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या लोकांना संतान प्राप्ती होण्यासाठी अडथळे येत आहे, अडचणी येत आहे, ते लोक स्कंदमाता देवीची पूजा करतात आणि स्कंदमाता देवी त्यांची इच्छा पूर्ण करते. स्कंदमाता देवी धन, लक्ष्मी, संपत्ती यांची आपल्या घरात भरभराट करते आणि संतान आणि सौभाग्याची मनोकामना पूर्ण करते. स्कंदमाता देवीच्या उपासनेने संतान आणि सौभाग्याची मनोकामना पूर्ण होते, अखंड सौभाग्य लाभते आणि ज्या व्यक्तींना संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत आहे त्यांची संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. आज आपण संतान प्राप्तीसाठी आणि अखंड सौभाग्य लाभावे, धन लक्ष्मी लाभावी आणि प्रत्येक कामात विजय मिळावा यासाठी काही उपाय बघणार आहोत. यातील पहिला उपाय आहे, तुम्हाला जर एखाद्या कार्यामध्ये यश मिळवायचे असेल, विजय प्राप्त करायचा असेल तर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तुम्ही स्कंदमाता देवीची पूजा करणार आहे किंवा देवीच्या रूपात घटाची, कलशाची आपल्याकडे जी मूर्ती, फोटो असेल त्याची पूजा करणार आहे. त्या फोटोसमोर, मूर्तीसमोर देवीला धनुष्यबाण अर्पण करायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळेल आणि विजय प्राप्त होईल. यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे आणि धनुष्यबाण अर्पण करायचा आहे. आता पुढचा उपाय हा संतान प्राप्ती व्हावी, विवाह व्हावा यासाठी करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला एका लाल वस्त्रामध्ये सौभाग्याच्या सर्व वस्तू घ्यायच्या आहे, म्हणजेच कुंकू, हळद, टिकली, नेलपॉलिश, सिंदूर, लिपस्टिक, मेकअपचे सामान, मंगळसूत्रे, पायातील जोडवे या सर्व वस्तू तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या सर्व घ्यायच्या आहे. त्या एका लाल वस्त्रामध्ये घ्यायच्या आहे आणि त्यावर लाल फूल ठेवायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की मला संतान प्राप्ती होऊ दे किंवा विवाह होऊ दे आणि ते देवीसमोर अर्पण करायचे आहे. त्यानंतर पुढचा उपाय हा देखील संतान प्राप्तीसाठी करायचा आहे. त्यासाठी देवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे देवीसमोर नैवेद्य ठेवायचा आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की मला संतान प्राप्ती होऊ दे. नैवेद्य असा बनवायचा आहे की तो आपल्याला इतरांना वाटता येईल आणि तो नैवेद्य लहान मुलांमध्ये वाटायचा आहे. लहान मुलांना त्यांच्या आवडीच्या वस्तू घेऊन द्यायच्या आहे. नैवेद्यासोबत त्या वस्तू त्यांना वाटायच्या आहे किंवा त्यांना चॉकलेट वगैरे देखील तुम्ही वाटू शकता. नंतर पुढचा उपाय देखील संतान प्राप्तीसाठी करायचा आहे. देवीला लाल रंगाचे फुले आणि डाळिंब अर्पण करायचे आहे आणि तो डाळिंब देवीसमोर ठेवल्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे आणि देवीचा मंत्रजाप करायचा आहे. तुम्हाला जितक्या वेळेस मंत्रजाप करणे शक्य असेल तितक्या वेळेस तुम्ही करू शकता. एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढ्या वेळेस तुम्ही देवीचा मंत्रजाप करायचा आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे. तो डाळिंब रात्रभर तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला तो डाळिंब खायचा आहे. या उपायामुळे जर संतान प्राप्तीमध्ये काही अडचणी अडथळे असतील तर तुम्हाला संतान प्राप्ती होण्यासाठी मदत मिळेल, देवीचा आशीर्वाद मिळेल. आता पुढचा उपाय हा धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्तीसाठी करायचा आहे. त्यासाठी लहान मुली ज्या आपण कन्यापूजनासाठी बोलवतो त्याच वयाच्या मुलींना लाल बांगड्या आणि जी देवीची लाल चुनरी असते किंवा लाल ओढणी असते किंवा एखादे लाल वस्त्र जे तुम्हाला शक्य असेल ते त्यांना द्यायचे आहे, दान करायचे आहे आणि त्यामुळे आपल्याला धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्ती होण्यास मदत मिळेल. त्या लहान मुली आपण आपल्या घरी देवीच्या नवदुर्गांच्या रूपात बोलवलेल्या असतात, त्यामुळे त्यांना या वस्तू दान केल्यामुळे देवी प्रसन्न होईल आणि आपल्याला धन संपत्ती लक्ष्मी प्राप्त होण्यास मदत मिळेल. त्यांना या वस्तू अर्पण करण्याआधी तुम्हाला त्यात बांगड्या आणि जे काही लाल वस्त्र आणले आहे ते देवीसमोर ठेवायचे आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्ही त्या मुलींना त्या वस्तू अर्पण करायच्या आहे, दान करायच्या आहे. अशा प्रकारे तुम्हाला संतान प्राप्तीसाठी, सौभाग्य प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हे उपाय करायचे आहे. तुम्हाला जी मनोकामना पूर्ण व्हावी अशी इच्छा असेल त्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला ते उपाय करायचे आहे. अशा प्रकारे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे हे उपाय आपल्याला करायचे आहे, ज्यामुळे देवी आपल्याला प्रसन्न होईल आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी देवीचा आशीर्वाद मिळेल आणि आपली ती मनोकामना पूर्ण होईल. नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये नवदुर्गा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करो अशीच देवीच्या चरणी प्रार्थना. नवरात्रीचे असेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम देवी स्कंदमाताये नमः.